आपल्या किचनमध्ये पालकाचं आळण करणार आहोत. त्याच्यासाठी हा मी एक जुडी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे, तर तो मी चिरून घेणार आहे. त्यानंतर साहित्य म्हणजे त्या त्यामध्ये मी डाळ दाणे घालणार आहे, ते उकडवून घेतलेत. नंतर ही लसूण आहे, ओली मिरची आहे, कढीपत्ता आहे, बेसन आहे, जरासं आलं घेतलं आहे चवीला, सुकी मिरची फोडणीला, नंतर हिंग, जिरं, हळद आणि मेथीदाणा, एवढं याचं साहित्य आहे. आणि याला मी थोडं ताक वापरणार आहे, पूर्ण पाणी न वापरता चवीसाठी म्हणून मी पातळ ताक करून ते वापरणार आहे. चवीला साखर चिमूटभर, मीठ, एवढं याचं साहित्य आहे. आता प्रथम काय करणार आहे, तर हा पालक मी चिरून घेते आणि मग पुढची कृती दाखवते. आता आपण ही पातेली गरम होत ठेवली आहे, त्यामध्ये मी तेल घालणार आहे, थोडंच तेल घालणार आहे कारण याला मी वरून पण फोडणी देणार आहे तडका, त्याच्यामुळे आत्ता मी ह्याच्यात थोडंसं तेल घातलं आहे. तर त्यावर आपण फोडणीचं साहित्य घालणार आहोत. तिखटपणासाठी मी ओली मिरचीच घालणार आहे, सुकी मिरची ही फक्त वरून फोडणीसाठी आहे, तिखटपणाला नाही आहे, त्याच्यामुळे ही आपण ओली मिरचीच घालणार आहोत. फक्त मी ती वाटून घालणार नाही आहे, अख्खी घालणार आहे, म्हणजे तुकडे करून घालणार आहे. तर हे जिरं टाकते, जिरं, मेथी दाणा. ह्या भाजीला थोडं मी ताक वापरणार आहे आणि पालकाला मेथी चांगली लागते, थोडं ताक ताकाचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मेथीही चांगली लागते. नंतर मोहरी, ही आपण चांगली तडतडली की पुढे पुढची कृती दाखवूया. मी चांगली तडतडलेली आहे, त्यावर मी मोहरी टाकणार, हे मिरची टाकणार आहे. मिरची अशी चांगली परतून घेणार, त्यावर कढीपत्ता घालणार आहे थोडासा, नंतर हळद घालणार आहे, हिंग घालणार आहे चिमूटभर, हिंग वरून पण घालणार आहे, त्याच्यामुळे आत्ता थोडासा घातलाय. आणि आता आपण पालक फोडणीला टाकणार आहोत, दाणे नंतर घालणार आहे पालक शिजल्यावर. हा पालक ढवळून घेते. ह्या पालक शिजायला अजिबातच वेळ लागत नाही, एक मिनिटभरातच तो बावेल. पालक चांगला बावला की पुढची कृती दाखवणार आहे, कारण डाळ दाणे आपले शिजलेले आहेत चांगले, मी वाफवून घेतलेत वेगळे. नेहमीच डाळ दाणे काय घालायचं असेल तर असं वाफवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वेळ लागत नाही. दोन मिनिटं मी झाकण ठेवणार आहे त्याच्यावर, पाणी ठेवून.
हे मी थोडं ताक घेतलंय चवीसाठी, बाकी आपण त्याच्यात पाणी वापरणार आहोत. त्यामध्ये हे एक चमचा बेसन घेतलंय, ते बेसन मी घोळ करून घेणार आहे त्याचा. त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ मग घालते वर. आणि आता हे मी चांगलं ताकाचा घोळ करून घेणार आहे. हे ता अळण आपलं कसं घट्ट असं दाटसर झालं पाहिजे, आपल्याला फार पातळ करायचं नाही आहे, त्याच्यासाठी हे आपण बेसन लावणार आहोत. कोणाला बेसन नको असेल तर कोण तांदळाचं पीठही लावू शकतो, नाही नाहीतर मुगाचं असेल तर मुगाचंही लावलं तरी चालतं, तांदळाचं पीठही चालतं. हे बघा असं छान करून घ्यायचं, म्हणजे मग ते आपलं एकसंध होतं व्यवस्थित प्लेन, नाहीतर मग गाठी राहतात, यामध्ये गाठी अजिबात ठेवायच्या नाहीत. हे बघा कसं छान झालंय ते. तर आपण आपला पा हो आपला पालक आता जवळजवळ शिजून झालेला आहे, तर तो आपण चांगला घाटून घ्यायचा आहे. दाखव, हा बघा किती सुंदर आपला पालक शिजलाय. अजून एकदा वाफ काढणार आहे आणि त्यावर आता मी डाळ दाणे घालणार आहे, एक वाफ काढून. तर हा आपला पालक छान शिजलेला आहे. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी होणार आहे ही. त्याच्यात डाळ आहे, दाणे आहेत, त्याच्यामुळे खूप पौष्टिक अशी रेसिपी होणार आहे. पोळीशी, भाकरीशी, भाताशी कशाशीही चालते. तर मी हे डाळ दाणे जे वाफवून घेतले ते यामध्ये घालणार आहे. पुन्हा एक वाफ काढणार आहे. आपलं हे थोडं दाट झालं पाहिजे, त्याच्यात मी आता थोडं खोबरं घालणार आहे आणि वरून मग कोथिंबीर घालायची. दाण्याचं कूट ज्याला आवड असेल त्याने घातलं तरी चालतं, चांगलं लागतं, पण आम्ही काय दाणे घातले, दाण्याचं कूट घालणार नाही आहे. आपलं हे अळण आता आटलं की खायला तयार. वरून आपण तडका द्यायचा आहे त्याला. अळण आता खाण्यासाठी तयार झालेलं आहे. किती मिळून आलं आहे बघा, एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. यापूर्वी मी तुम्हाला मेथीचं अळण दाखवलेलं आहे, ताकाचीही पालक भाजी दाखवलेली आहे, ती वेगळ्या प्रकारानं दाखवली आहे आणि ही वेगळ्या प्रकारानं दाखवलं आहे हे अळण. हे तुम्ही नक्की बघा. आता आपण ह्याच्यावर तडका देणार आहोत. आता हे आपण सर्व करणार आहोत आणि वरून एक तडका देणार आहोत. तो आपली कढई छान तापले, त्यामध्ये मी एक पळीभर तेल घालणार आहे. आधी पहिल्या मी लसणी टाकणार आहे, कारण लसणी त्याच्यावर खमंग लसणीचा वास छान येतो. लसणीची फोडणी हा याचा मोठा अगदी हे आवश्यक आहे. खूप सुंदर वास येतो त्याचा, त्यामुळे लसणीची फोडणी. आता ही लसूण आपली परतून होत आली की आपण त्याच्यात दोन सुक्या मिरच्याचे तुकडे टाकणार आहोत. साधारण अशी थोडी जरा रंग बदलला की आपण गॅस घालवून टाकणार आहोत. त्यावर थोडं जिरं घालते, किंचित हिंग, अगदी चिमूटभर हळद. झाली आपली आता ही फोडणी तयार आहे. आता आपण ही फोडणी ह्या तयार अळणावर ओतणार आहोत. आधी मी मिरची काढून घेते, कारण काय होतं मिरची नाही तर जास्त करपते, त्यामुळे मिरची मी काढून घेतली आहे. किती सुंदर दिसतंय बघा. हे बघा, आता आपली लसूणसुद्धा गोल्डन ब्राऊन झाली आहे. आता आपण हा लसणीचा तडका घालवणार आहोत छानपैकी. कढीपत्ता मी आत घातलाय, त्याच्यामुळे परत वरून घातलेला नाही आहे. तर ही आपण फोडणी या अळणाला देणार आहोत. वरून तडका. आहा हा, केवढा सुंदर वास येतोय. सुंदर तेवढीच ती चवीलाही छान आहे. हे आपलं पालकाचं अळण खाण्यासाठी तयार आहे. तर ह्याची रेसिपी मी कशी केली, ही माझी रेसिपी तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. म्हणजे मा आणि जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आता या पालकाच्या अळणाबरोबर आपण ज्वारीची भाकरी केलेली आहे. ही बघा, ही भाकरीसुद्धा बघा किती अशी सुंदर आपली मऊसूद भाकरी आहे. आणि हे बघा किती सुंदर अशी भाकरी आपण केलेली आहे. ही अशी भाकरी आणि बरोबर हे पालकाचं अळण असा आपला आज नाश्ता आहे. असं तुम्हीही नाश्ता करून बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. यापूर्वीचेही माझे व्हिडिओ बघा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.